वर्धा जिल्ह्यातील पुलगाव पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर वंदना कारखेले आणि अळीपूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार विजय घुले यांनी मोठी कारवाई केली असता शेकापूर मोझरी येथे पत्त्याचा जुगार खेळताना अनेक जुगारींना रंगेहात पकडण्यात आले असून तब्बल नऊ लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गुप्त माहितीच्या आधारे पुलगाव येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर वंदना कारखेले आणि ठाणेदार विजय घुले यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी शेकापूर मोझरी येथे छापा टाकला असता या कारवाईत पांडुरंग भगत यांच्या राहत्या घरी बावन्न पत्त्याचा जुगार खेळताना आरोपी रंगेहात पकडले गेले. पोलिसांनी घटनास्थळावरून तब्बल एक लाख पस्तीस हजारांची रोख रक्कम, तीन दुचाकी आणि एक स्विफ्ट डिझायर कार असा एकूण नऊ लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईत ठाणेदार विजय घुले, जमादार राहुल नवाते, पोलीस हवालदार अनुप नाईक आणि सुनील बेले यांचा समावेश होता. पुलगाव उपविभागीय अधिकारी डॉक्टर वंदना कारखेले यांच्या मार्गदर्शनाखाली ही यशस्वी कारवाई पार पडली. न्यूज एक्सप्रेस साठी वर्ध्यावरून सतीश काळे यांची बातमी.